ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. भिडी येथील असंख्य विद्यार्थी शिक्षणाकरिता वर्धा, देवळी, यवतमाळ येथे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसने येणे जाणे करीत असतात. या मार्गावर धावणाऱ्या विविध आगारांच्या बसेसचा थांबा भिडी येथे असूनही बसेस थांबत नसल्याने शिक्षणासाठी विविध ठिकाणी जाणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. सोबतच त्यांच्या शिक्षणात सुद्धा खंड पडत असल्याने याचा फटका बऱ्याच महिन्यांपासून विद्यार्थ्यांना बसत होता. थांबा असतानाही बसेस का थांबत नाही असे वाहक व चालकांना विचारले असता त्यांच्याकडून उडवाउडवीच्या उत्तरांशिवाय काहीच मिळत नव्हते. त्यामुळे सर्व त्रस्त विद्यार्थ्यांनी युवा संघर्ष मोर्चाच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करत राष्ट्रीय महामार्ग बंद पाडला. संबंधित अधिकाऱ्यांना आंदोलनस्थळी बोलावून बसेसचा थांबा देण्याची मागणी यावेळी रेटून धरण्यात आलेली होती. भिडी हे पाच हजार लोकवस्तीचे गाव असून येथे परिसरातील दहा ते पंधरा गाव खेड्याची छोटी बाजारपेठ आहे. दररोज येथून असंख्य विद्यार्थी वर्धा, देवळी, यवतमाळ येथे शिक्षणाकरिता येणे जाणे करत असतात. मात्र राष्ट्रीय महामार्गावर धावणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसचा थांबा येथे असून सुद्धा बसेस थांबत नसल्याने विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत होते. तर बस आगारातील बसेसच्या वाहन चालकांच्या हुकुमशाही व उद्धटपणाच्या वागणुकीने विद्यार्थ्यांसह इतर प्रवासी देखील त्रस्त झाले होते. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांच्या व्यथा जाणून पुढाकार घेत शीतल वागदे या विद्यार्थिनीने आंदोलनाचा मार्ग अवलंबिला. विद्यार्थ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांची दखल घेत युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरे, प्रवीण कात्रे, मनोज नागपुरे, स्थानिक सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रकाश काळे, अरुण हर्षबोधी, सचिन बिरे, मयूर डफळे, सुनील चोरे, राजू वाटाणे, नरेश जगनाडे यांनी देखील आंदोलनात सहभाग दर्शविला. आंदोलनस्थळी देवळी पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक अश्विन गजभिये, प्रकाश निमज हे आपल्या सहकाऱ्यांसह उपस्थित होते. विद्यार्थी व सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सुमारे तीन ते चार तास आंदोलन चालले. आंदोलनस्थळी परिवहन महामंडळाचे विभागीय नियंत्रक प्रताप राठोड, विभागीय वाहतूक नियंत्रक धायडे, नियंत्रक अधिकारी विनय झाडे यांनी भेट देऊन आंदोलक विद्यार्थ्यांची बाजू समजून घेतली. लवकरात लवकर विद्यार्थ्यांच्या मागणीचा विचार करून यावर तोडगा काढण्याचे आश्वासन त्यांनी दिले. त्याचबरोबर भिडी येथील बसस्थानकावर परिवहन महामंडळाचा कर्मचारी ठेवून थांबा असलेल्या बसेस थांबवून विद्यार्थी व प्रवाशांची होत असलेली गैरसोय दूर करू असे आश्वासन देखील यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. राजू वाटाणे, ULAT TAPASANI news, Bhidi.